आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
बदल्या रद्दसाठी स्वच्छता कर्मचाऱ्यांचे महापालिकेसमोर आंदोलन. उद्यापासून जुन्या ठिकाणी कामावर जाण्याचा कामगारांचा निर्णय. डॉक्टर महेशकुमार कांबळे, कामगार नेते विजय तांबडे, कामगार नेते तिवडे यांनी केले आंदोलनाचे नेतृत्व. महापालिकेच्या सफाई कामगारांच्या झालेल्या अन्याय बदलांच्या विरोधात आज सर्वच कामगार संघटनांनी महापालिकेसमोर हे आंदोलन करत प्रशासनाला अंतिम इशारा दिला आहे. या अन्याय बदल्या तातडीने रद्द करा, अन्यथा एकही कर्मचारी नव्या ठिकाणावर कामाला जाणार नाही, असा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला. आज स्वच्छता कर्मचाऱ्यांनी आपल्या झालेल्या बदल्या रद्द करा अशी मागणी करत महापालिकेवर मोर्चा काढला. यावेळी डॉक्टर महेशकुमार कांबळे, कामगार नेते विजय तांबडे, कामगार नेते तिवडे मोर्चात सहभागी झाले होते. महापालिका गेटसमोर मोर्चा आल्यानंतर प्रवेशद्वारासमोर सर्वांनी ठिय्या मारीत आपल्या बदल्या रद्द करण्याची आग्रही मागणी केली. यावेळी महापालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. आपल्या मागण्यांचे निवेदन अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी स्वीकारत स्वच्छता कामगारांच्या बदल्याबाबतची मागणी आयुक्तांकडे मांडू अशी ग्वाही दिली. दरम्यान महापालिकेने केलेल्या अन्यायी बदल्याविरोधात आता कामगार नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे, कामगार नेते विजय तांबडे, कामगार नेते तिवडे, माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे, तौफिक शिकलगार यांनी सर्व कामगारांना आवाहन करीत बदलीच्या ठिकाणी कामावर जाऊ नका, जुन्याच ठिकाणी कामावर जावा अशी सूचना केली. जोपर्यंत प्रशासन या अन्यायी बदल्या रद्द करत नाही तोपर्यंत सर्व कामगार जुन्याच ठिकाणी कामावर जातील असा निर्णय यावेळी सर्वानुमते घेण्यात आला. त्यामुळे उद्या शनिवारपासून सर्व बदली झालेले स्वच्छता कामगार हे जुन्याच ठिकाणी कामावर जाणार आहेत.
डॉक्टर साहेब. हा.
आपण आज आंदोलन केलं. आपली भूमिका आज अतिरिक्त आयुक्तांना लेखी निवेदनाद्वारे आपण दिलेली आहे. आपण मागणी केल्या की ज्या अन्यायकारक बदल्या या महापालिकेच्या इतिहासात कधी झाल्या नव्हत्या, असल्या बदल्या ह्या आत्ताच्या आयुक्त शुभम गुप्ता आणि उपायुक्त वैभव साबळे आणि आरोग्य अधिकारी ताटे असतील, अनिल पाटील स्वच्छता निरीक्षक वरिष्ठ आणि बारगीर या सगळ्यांनी मिळून केलेली बदली ही आपल्याला मान्य नाही. मी त्यांना निवेदन दिलंय. निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलंय की उद्यापासून शनिवारपासून मूळ ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी काम करत होता उद्यापासून त्या ठिकाणीच तुम्ही कामाला जायचं. यांनी दिलेल्या आदेशाचं आपण पालन करायचं नाही. आणि जर उद्या किंवा सोमवारी यांनी आपल्या कर्मचाऱ्याला, एका माझ्या मायमाऊली बहिणींना, माझ्या समाज बांधवांना किंवा कर्मचारी बांधवांना जर महापालिका प्रशासनातल्या कुठल्या अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर महापालिकेमध्ये कधी न घडलेला असा बे बेमुदत आपल्याला संप करावा लागेल, काम बंद करावं लागेल. यासाठी तुम्हाला मी सांगतो, यांचा कोण आदेश पाळायचा नाही. उद्यापासून तुम्ही जिथे काम करत होता तिथेच काम करायला जावा. कुठला सॅनिटरी इन्स्पेक्टर तुम्हाला प्रेशर देणार नाही.
कुठला मुकादम तुम्हाला प्रेशर देणार नाही आणि कोण प्रेशर दिलं तर लगेच निरोप द्या, दुसऱ्या दिवशी त्याचा बंदोबस्त केला जाईल. त्यामुळे कुणी काळजी करू नका. आज आपण ज्या पद्धतीने एकत्र झालोय तसं एकत्र राहूया आणि ताकदीने लढूया आणि आपण न्याय मिळवूया, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
निवेदनातला प्रमुख मुद्दा हा कर्मचाऱ्यांच्या झालेल्या बदल्या आहे, सफाई कर्मचाऱ्यांच्या झालेल्या बदल्या. दोन निवेदनमध्ये असा विषय, कर्मचाऱ्यांच्या झालेल्या बदल्या. तर या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या ज्या भावना आहेत ते माननीय आयुक्तांपर्यंत पोहोचवणं आणि जे आता निवेदनातले जे विषय आहेत ते आयुक्तांसमोर हे करणं, सादर करणं, हे मात्र काम.
साहेब, एक बोलू का? तीन.